मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका रोमन बोलतोय. मित्रांनो, माझ्या मालकाचं बबन दादाचं आता वय झाले आणि आता त्यांच्या उतरत्या काळात त्यांना खुश करायचं म्हणून पुसेगाव हिंदकेसरी मैदानात खूप जोशात पळलो. मला का नाही माझ्या बबन दादाने सांगितलं होतं, गड्या आज काय पण होऊन दे, जीवाचं रान करून पळ, पण मला गुलाल पाहिजे गड्या, कारण मी एक जुना जाणता गडी, जवळजवळ माझी 40-50 वर्ष झाली या खेळात गेली, पण अजून काय गाड्या आपल्याला मानाचा गुलाल काय भेटला नाही, पण आपल्याला आज गुलाल पाहिजे गाड्या, असं मला रोमन दादा मनातल्या मनात सांगत होतं. बबन दादा पण माझ्याकडे एक टक लावूनच बघत होता. अरे त्यांना काय माहिती माझ्या काय डोळ्यात चाललंय आणि काय दिसतंय डोळ्यात. अरे बबन दादा खूप चांगला माणूस, त्यांना डोळ्यात दिसत होतं की तो आज माझ्यासाठी जीवाचं रान करून पळणार आहे आणि मला पुसेगाव मैदानाचा गट पास करून माझं नाव काढणार आहे. आणि त्यांचं पण मी ऐकलं बरं का. बबन दादाला पण मी जेव्हा गट काढला का नाही तेव्हाच आशा होती. मला माहिती होतं बबन दादा माझ्यावर खूप विश्वास ठेवणार आहेत आणि खरंच गाड्या त्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला. बबन दादाचं नाव करणार म्हटलं की करणारच. आणि माझी गाडी सेमीला लागली होती आणि तेव्हा का नाही मला जाणवलं होतं, मला पण एक करायचं होतं, मला का नाही जाणवलं होतं, पण मला एकच करायचं होतं की माझ्या मालकाचं नाव मला मोठं करायचं होतं आणि लय जोशात पळायचं होतं. माझ्या सवंगाड्याला जो होता का नाही त्याला मी सांगितलं, अरे गाड्या काय पण होऊन दे, आज आपण आपल्या मालकांची नावं आजरामर करायची, पुसेगाव हिंदकेसरीचा गुलाल घ्यायचा आणि मालकांची नावं काढायची. मला का नाही जाणवलं होतं माझ्या सेमीत टॉपचं खेळाडू येतं, रती मारती येतं आणि टॉपचा खेळाडू म्हटलं की तुम्हाला कळलंच असेल, सर्वांचा लाडका बकासूर. अरे बकासूर मला माहित होतं किती होतं, बकासूर असो नाहीतर कोणी असो, माझ्या मालकाचं नाव मी राखायचं आणि पळायचं. आणि सेमीत गटपास झालतो नाही तेव्हाच माझ्या मालकाने सांगितलेलं, गाड्या आज काय पण होऊन दे, निकाल आपल्याला पाहिजे म्हणलं की पाहिजे. आणि सेमीत गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. अरे मी खूप जोशात पळलो, पण आता पण निकाला काहीतरी अडचणी आल्या. माझा भाऊ बकासूर त्याला निकाल दिला, मला आनंदच झाला की मला नाही तर बकासूरला जाऊन द्या, कोणाला तर दिलं तर आपलं नशीबच नाही म्हणायचं. आणि आपलं बबन दादाने आपलं मला भरलं आणि चालवलं. पण वरनं सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद होता आपल्याला, कारण की सेवागिरी महाराज वरून बघत होतं की माझी परीक्षाच घेत होतं का नाही ते मला समजत नव्हतं. पण तिथं माझ्या मालकाचा संयम राखला, मला मन भरून आलं, कारण की जुना जाणता गडी म्हटलं तर बबन दादाच, कवा संयम राखायचा कवा बोलायचं हे त्यांनाच माहित. आणि शांत बसलं, तेव्हा काय बोललं नाही, पण खऱ्या अर्थानं आपल्या कष्टाला यश मिळालं आणि मला पुसेगावचा गुलाल भेटला गाड्या, एकदाचा गुलाल. बबन दादाला पण खूप आनंद झाला, खूपच जोशात होतो मी पण बबन दादा पण. पण गाड्यांनो, आता माझ्या उतरत्या काळात तुम्ही मला साथ देत नाही असं वाटतंय बरं का. अरे खरंच जेव्हा मी पळत होतो का नाही तेव्हा मला खूप पैरं यायचं आणि आत्ता मी मध्ये आजारी पडलो आणि माझं दुखणं चालू झालं. अरे खरंच गाड्या मला खूप वाईट वाटतंय की का मी एवढं मोठं मोठं बैल उजेडात आणलं आणि आज मलाच उजेडात येण्यासाठी धडपडावायला लागतंय. निंबाळकर सरांनी शब्द दिलाय की मी रोमनला माझ्या सर्जा संगत पळवणार. खरंच निंबाळकर सरांसारखी माणसं या बैलगाडी क्षेत्रात आली. खरंच धन्य आहे निंबाळकर सर, तुम्ही मला पळण्याची संधी दिली. अरे माझा पळ तुम्ही बघितला असेलच. अरे तब्बल 31 लाखाला मागितलेला आणि खरंच बबन दादा म्हणावं तसं एक नंबर माणूस आहे आणि त्यांचा नाद कोण करू पण शकत नाही आणि कोण करणार देखील नाही. आणि खरंच मला उजेडात येण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे आमचं सहकारी सर्वच मित्रमंडळी, त्यांचं देखील मी आभार मानतो बरं का. खरंच.